पाहिजे?
पापड.
काय पाहिजे?
पापड.
भजी देऊ काय?
नाही, पापड.
पुरी देऊ?
नाही, पापड.
लोणचं आहे की, देऊ काय?
पापड.
फोडणीचा भात, फोडणीचा भात देऊ काय? मग काय पाहिजे?
पापड.
अहो, आम्ही आमटी पण केली आहे, देऊ काय? मग काय पाहिजे? काय पाहिजे दुर्वा? देऊ काय? वरण देऊ? मग काय पाहिजे तुला? काय खातेस तू? काय खातेस दुर्वा? काय पाहिजे तुला?
पापड.
अगं बास की, पापड संपले की. अगं संपले दुर्वा, पापड संपले रे राजा पापड. तुला आवडतात पापड? मग तुला भात देऊ थोडा? तुझं नाव काय आहे? स्वरा. दुर्वा, तुझं नाव काय? तू काय खात?
पापड.
हा, तू काय खाते पिल्लो?
पापड.
तुला भात देऊ? काय देऊ मग?
पापड.
तुला भजी देऊ का?
पापड.
तुला लोणचं देऊ?
पापड.
पुऱ्या पण केल्यात, देऊ का तुला? काय देऊ मग?
पापड.
आणि पुऱ्या पण केल्यात मऊ मऊ, देऊ? पुऱ्या देऊ काय बाळ तुला? मग काय पाहिजे?
पापड.
भात देऊ?
पापड.
खोबऱ्याची चटणी देऊ? मग काय पाहिजे? काय पाहिजे दुर्वा तुला? तू काय खात्या? पापड देऊ? भजी केल्यात, देऊ का? मग काय पाहिजे?
पापड.
तुला एवढं पापड आवडत्यात?